शेतकऱ्यांच्या रक्ता-घामाने पिकवलेल्या कांद्याला शासनाने न्याय भाव न दिल्यामुळे देवळा, कापशी व भावडे या ग्रामसभेमध्ये शेतकऱ्यांनी एकमताने ठराव पारित करून शासनाकडे पाठवला आहे. चाळींमध्ये साठवलेल्या शेतकऱ्यांच्या कांद्याला कवडीमोल बाजारभाव मिळत असल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे आर्थिक नुकसान होत आहे. केंद्र आणि राज्य सरकारबद्दल शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली कांदा दरवाढीसाठी राज्यव्यापी फोन करो आंदोलन, मोर्चे, रास्ता रोको, ठिय्या आंदोलन, याचबरोबर आता सिन्नर, येवला तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील ग्रामपंचायतींच्या ग्रामसभेमध्ये तर देवळा तालुक्यातील कापशी भावडे ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत 3000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव आणि 1500 रुपये कांदा अनुदानासाठी, तसेच नाफेड NCCFचा कांदा सरकारने बाजारात आणू नये असे ठराव मंजूर केले आहेत. सरकारने कांदा भाव वाढीसाठी तातडीच्या उपाययोजना कराव्यात, अन्यथा सरकारविरोधात यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन केले जाईल, असे जिल्हाध्यक्ष जयदीप भदाणे यांनी सांगितले. यावेळी कापशी बावडे ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिल भदाणे, अशोक मोरे, चंद्रशेखर भदाणे, तुषार भदाणे, दिवाकर भदाणे, कौतिक भदाणे, सचिन भदाणे, संजय भदाणे, भाऊसाहेब आहेर, प्रभाकर भदाणे, नानाजी भदाणे, दिगंबर भदाणे व ग्रामस्थ उपस्थित होते. सदर ठराव शासनाला पाठवण्यासाठी ग्रामविकास अधिकारी रुपेश आहेर यांच्याकडे देण्यात आला. वृत्तसंकलन आदिनाथ ठाकूर, दहिवड. चाळींमध्ये साठवलेल्या शेतकऱ्यांच्या कांद्याला कवडीमोल बाजारभाव मिळत असल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे आर्थिक नुकसान होत आहे.